कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
रुग्णालयाच्या पाण्यात किडे आणि माती, रुग्णांच्या जीवाशी खेळ. रायगड जिल्हा रुग्णालयात दूषित पाणी, पाण्याच्या नावाखाली धोका, रुग्णालयातल्या कूलरमधून रोगांची शक्यता. रायगड जिल्हा रुग्णालयातील पाण्याच्या कूलरमधून माती आणि किडे मिश्रित पाणी येत असल्याने रुग्ण आणि नातेवाईकांमध्ये चिंता पसरली आहे. अलिबागमधील जिल्हा सामान्य रुग्णालयात विविध आजारांसाठी येणाऱ्या रुग्णांना दिल्या जाणाऱ्या पिण्याच्या पाण्यातूनच साथीचे आजार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रुग्णालयातील पाण्याच्या कूलरमध्ये माती आणि किडे आढळून आले असून फिल्टर पूर्णपणे गढूळ अवस्थेत आहेत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सागर पेरेकर यांनी सांगितले. कूलरचे फिल्टर त्वरित बदलण्यात येतील आणि नवीन ठेकेदाराची नियुक्ती लवकरच केली जाईल. डॉक्टर निशिकांत पाटील, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक. KK न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कुमार जैन.